पारनेर तालुक्यातील बाबुर्डी गावचे माननीय सरपंच प्रकाश गुंड व RCG group यांच्या वतीने मोफत महिला देवदर्शन सहलीचे आयोजन करण्यात आले. सहलीसाठी जाणाऱ्या गाड्यांचे पूजन खासदार लोकनेते निलेश लंके यांच्या पत्नी माननीय जिल्हा परिषद सदस्या राणीताई लंके यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आले. यावेळी वाळवणे गावचे माजी सरपंच सचिन आप्पा पठारे, सतीश बापू भालेकर, विद्यमान सरपंच ईश्वर दिवटे, माजी सरपंच प्रकाश गुंड, RCG ग्रुपचे अध्यक्ष लाला भोंडवे, ग्रुपचे सर्व सदस्य तसेच ग्रामस्थ यांच्या उपस्थितीमध्ये गाड्यांचे प्रस्थान करण्यात आले. या दरम्यान RCG राजे छत्रपती ग्रुप आयोजित महाड गणपती दर्शन वरद विनायक दर्शनासाठी सुमारे 600 महिला व पुरुष यांनी लाभ घेतला. यावेळी राणीताई लंके म्हणाल्या की, माननीय सरपंच प्रकाश गुंड व राजे छत्रपती ग्रुप हे सामाजिक कार्यक्रमामध्ये नेहमीच अग्रेसर असतात. दरवर्षी नियमितपणे महिलांना देवदर्शन घडवले जाते. असे उपक्रम गावागावात राबवले गेले पाहिजेत. या उपक्रमाचे कौतुक करून महिलांना पुढील प्रवासासाठी शुभेच्छा दिल्या. प्रवासादरम्यान माननीय सरपंच प्रकाश गुंड राजे छत्रपती ग्रुपच्या वतीने महिलांसाठी दुपारचे भोजन मोफत देण्यात आले. येथील दर्शन झाल्यानंतर परतीचा प्रवास हा सुखकर व आनंदी झाला असल्याची प्रतिक्रिया महिलांनी पत्रकारांशी बोलताना दिली. माननीय सरपंच प्रकाश गुंड यांनी ग्रामीण भागातील महिलांना आपले घर व घरातील जबाबदारी सांभाळत असताना आवर्जून कुठे देवदर्शनाला जाणे, फिरायला जाणे शक्य होत नाही, परंतु या सर्व महिलांचे स्वप्न पूर्ण करण्याचे काम माननीय सरपंच प्रकाश गुंड यांनी ग्रामीण भागातील महिलांना आपले घर व घरातील जबाबदारी सांभाळत असताना आवर्जून कुठे देवदर्शनाला जाणे, फिरायला जाणे शक्य होत नाही, परंतु या सर्व महिलांचे स्वप्न पूर्ण करण्याचे काम सरपंच प्रकाश गुंड व RCG ग्रुपच्या वतीने दरवर्षी करण्यात येते. याबद्दल महिलांनी त्यांचे आभार मानले. या दरम्यान RCG ग्रुपचे अध्यक्ष लाला भोंडवे, रवी गवळी, मच्छिंद्र गवळी, संजय गवळी, किशोर लगड, संदीप ठुबे, बाबा गवळी, रामदास गवळी, एकनाथ जगताप, गोरख दिवटे, बाळासाहेब गवळी, गणेश ठुबे, रणजित दिवटे, जिजाबापू ठुबे, अर्जुन जगताप, देविदास गवळी, देवा दिवटे, दादा लगड, अवधूत गवळी, चांगदेव ठुबे, आतिश साबळे, महेश लगड, संदीप जगताप, प्रकाश दिवटे, मंगेश ठुबे, ऋषिकेश गवळी, रोहिदास गुंड, किरण गुंड, किरण लगड, अमोल दिवटे, श्याम लगड, श्रीकांत जगताप, श्रीकांत गुंड आदींनी सहल यशस्वी होण्यासाठी परिश्रम घेतले.